ही आत्महत्या नाही, मर्डर आहे. मित्रांनो, कलम चारशे अठ्ठ्याण्णव जितकं खरंच पीडित महिलांसाठी वरदान ठरते ना, त्याच वेळी बऱ्याचदा ते निर्दोष पुरुषांसाठी आत्महत्येचं कारणही बनते. हे वेळोवेळी सिद्ध झालेले आहे. कसं ते पाहू. निकिताच्या या स्माइलच्या मागे कितीतरी कारस्थाने लपलेली होती आणि आहेत. पण atul subhash हा साधा भोळा साफ मनाचा माणूस आणि त्याच साफ मनाने त्याने हा फोटो काढला होता. अतुल सुभाषच्या एका मित्राने सांगितलं की अतुल सुरुवातीपासूनच खूप गंभीर पण तितकाच आयुष्यामध्ये फोकस्ड मुलगा होता आणि आयुष्यात प्रचंड यशस्वी होण्याची अतुलमध्ये खूप तीव्र इच्छा होती. पण एका चुकीच्या स्त्रीमुळे तो आज या जगात नाहीये. असं नाही की अतुल आयुष्याच्या लढाईमध्ये मागं पडला होता, पण कधी कधी प्रियजनांनी दिलेल्या वेदना सहन करणं इतकं अवघड होऊन जातं ना मित्रांनो. अतुल जिला सुखी ठेवण्यासाठी जगाशी लढायला तयार होता, तीच अतुलशी तिच्या जगाला सोबत घेऊन त्याला मेंटली हॅरेस करून बर्बाद करण्याची स्वप्ने पाहून त्याप्रमाणे प्लॅनिंग करू लागली होती. ही बाई लग्न झाल्यापासूनच अतुलला मुठीत ठेवत होती. सुरुवातीपासूनच ती अतुलला ती महिला आहे आणि जगातील सगळे कायदे तिच्या बाजूने झुकणारे आहेत या गोष्टीची जाणीव करून देत होती. अतुलचा मेवना तर या दोघा नवरा बायकोंच्या भांडणामध्ये बहिणीची चूक असतानाही बहिणीची बाजू घेऊन अतुलला घालून पाडून बोलायचा, पण मजा मात्र अतुलच्याच पैशावर मारायचा. अतुलला सोन्याचा अंडा देणारी कोंबडी समजून निकिता, तिची आई आणि भाऊ हे वेळोवेळी अतुलला लुटत होते. बऱ्याचदा निकिताचा भाऊ अतुलकडे पैशांची मागणी करायचा. पैसे मिळाले तर ठीक, नाही तर बहिणीचे कान भरायचा आणि अतुल एकीकडे आणि निकिताचा अख्खा खानदान एकीकडे अशा प्रकारे त्यांची भांडणं लावून द्यायची. अशाच प्रत्येक वेळेसच्या भांडणाच्या परिणामांमुळे दोघातील दुरावा नको तितका वाढत जाऊन शेवटी कोर्टाच्या पायरीपर्यंत पोहोचला. कॉम्प्रोमाइजसाठी निकिताने अतुलकडे सुरुवातीला पन्नास लाख, नंतर एक करोड आणि शेवटी एक करोड वरून डायरेक्ट तीन करोडची मागणी केली होती. निकिताचं पैशांसाठीचं वेड लक्षात घेऊन अतुलने केस लढणेच योग्य समजले. पण लोकल सर्कलमध्ये चांगली ओळख असल्यामुळे निकिताच्या भावाने वकील आणि जज यांच्याशी सेटिंग केली आणि पगाराच्या पन्नास टक्केपेक्षा जास्त मेंटेनन्स खर्च निकिता आणि तिच्या साडेचार वर्षाच्या मुलासाठी मिळवला. साडेचार वर्षाच्या मुलासाठी चाळीस हजार रुपये ती घेत होती त्यावेळेस. मुलाचा विषय निघाला म्हणून सांगतो, अतुलचा साडेचार वर्षाचा मुलगा कसा दिसतो हे आता अतुलला आठवत सुद्धा नव्हते, कारण त्याला एकदाही त्या मुलाला भेटू दिले नाही. अहो भेटू काय, साधं फोटो किंवा व्हिडिओ कॉलवर देखील मुलाला भेटू दिलं नाही, पाहू दिलं नाही.
यावरून लक्षात घ्या की ही बाई किती नीच, निर्दयी, कपटी, पाताळयंत्री, निष्ठुर, ममताहीन आणि इमोशनलेस होती. अहो, विषय फक्त पैशाचाच असता तर कदाचित अतुलने सहनही केलं असतं, पण अतुल सोबतच निकिता त्याच्या आई वडिलांचा देखील पानउतारा करायची आणि या तिघांनाही ती शिव्या द्यायची, ज्यामुळे अतुल अस्वस्थ असायचा आणि शेवटी ज्यांना तो आपलं समजायचा त्यांच्याशी लढून जिंकण्याऐवजी अतुलने हरणं पसंत केलं आणि नको ते करून बसला. आणि आज अतुल आपल्यामध्ये नाही. अतुलला आधी न्याय आणि नंतर शांती मिळो अशीच प्रार्थना आपण देवाकडे करू आणि त्या नीच बाईला आणि तिच्या कुटुंबियांना कठोरात कठोर शिक्षा मिळो हीच प्रार्थना आपण देवाकडे करू. नमस्कार.